यानंतरची Pune भाजपा संदर्भातील एक्झिट पोल आल्यानंतर मात्र Pune भाजपामध्ये आता उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय, कारण इथे आता मिठाई बनवण्यास सुरुवात झालेली आहे. पुण्यात जवळपास चारशेहून अधिक लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी ऑर्डर देण्यात आलेली आहे. मुरलीधर मोहोळ यांच्या विजयाची तयारी या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. चारशेहून अधिक किलो लाडू बनवण्याचं काम हे देण्यात आलेलं आहे. एक्झिट पोल आल्यानंतर मात्र आता भाजपच्या गोटामध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि त्याचमध्ये चारशेहून अधिक किलो लाडू बनवण्याचं काम हे आता देण्यात आलेलं आहे. मुरलीधर मोहोळ यांच्या विजयाची भाजप कार्यकर्त्यांनी आता खात्री आहे आणि त्यामुळं आता Pune भाजपमध्ये ही तयारी आपल्याला वेगानं सुरू असल्याचं आपण पाहतोय. आणि या सगळ्या संदर्भात पुण्यामधले आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी भाजप कार्यकर्त्यांशी संवाद साधलेला आहे, पाहूयात.
उद्या देशभरामध्ये निवडणुकीचा निकाल लागणार आहे आणि पुण्यामध्ये भाजपकडून मुरलीधर मोहोळ यांचा विजय निश्चित मानला जातोय. त्यामुळे कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणामध्ये तयारी विजयानंतरची जी आहे ती सुरू आहे. आपण जर पाहिलं तर जवळपास चारशे किलोहून अधिकची लाडूची तयारी जी आहे ती मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी पुण्यामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांकडून केली जाते. आणि पाठीमागे जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने जे आहेत ते कार्यकर्ते या ठिकाणी लाडू वळण्याचं काम जे आहे ते करतायत आणि यांच्या वतीने एक संदेश दिला जातोय की उद्याचा विजय जो आहे तो मुरलीधर मोहोळ यांचा निश्चित आहे आणि त्याचीच तयारी जी आहे ती सध्या या ठिकाणी चाललेली पाहायला मिळते. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, अण्णांचे समर्थक आहेत. निकाल लागण्याआधीच तुम्ही विजय डिक्लेअर केलेला आहे, विजय निश्चित मानला गेला आहे, तयारी सुरू आहे.
हो, विजय निश्चित आहे, कारण आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी अगदी जीवतोडपणे काम केलेलं आहे. आम्हाला आमच्या कामावरती विश्वास आहे, आम्हाला आमच्या मतदारांवरती विश्वास आहे, त्यामुळे आमचा विजय हा निश्चितच आहे. आम्ही ज्या जेवढ्या अहोरात्र आपल्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जेवढं काही काम केलं तेवढ्याच मतदारांनी सुद्धा त्यांना तेवढ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहन दिलं आणि तेवढ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे आणि ते मतदान नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या बाजूने झाले, कारण मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनण्यासाठी सर्वजण सगळ्यांचे डोळे आतुरतेने वाट बघतात की मोदीजी कधी एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतात.
नेमकं काय चित्र पुण्यामध्ये पाहायला मिळतं हे पाहणं महत्वाचं असेल. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.